51 तोळं सोनं, आलिशान गाडी, कोट्यवधींचा हुंडा, तरीही वैष्णवी हगवणेचा हुंड्यासाठी छळ. वैष्णवीच्या आई वडिलांचा राष्ट्रवादी नेते राजेंद्र हगवणेंसह कुटुंबियांवर आरोप. लाडक्या बहिणीला न्याय द्या, पीडितेच्या कुटुंबियांची अजितदादांना साथ. वैष्णवी प्रकरणी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं स्पष्टीकरण. रुपाली चाकणकरांकडून प्रकरणाच्या निष्पक्ष चौकशीचे निर्देश. सोमवारी चौकशी आदेश दिल्याची माहिती. युट्यूबर ज्योती मल्होत्रानं सुवर्ण मंदिर आणि काश्मीरातील पर्यटन स्थळांचे व्हिडिओ ISI agent सोबत केले होते शेअर. ज्योतीला हवा होता पाकिस्तानी नवरा. चॅटमधून अनेक नव्या गोष्टींचा उलगडा. पाकिस्तानात पाणी प्रश्न पेटला. संतप्त नागरिकांनी पाकिस्तानच्या गृहमंत्र्यांचं घर पेटवलं. सिंधू नदीच्या पाण्यावरनं सामान्य नागरिक आक्रमक. अलमट्टी धरणासंदर्भात 15 दिवसांनी पुन्हा बैठक घेणार. विरोधकांना पुढच्या बैठकीत पुन्हा बोलावलं जाईल. कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांची माहिती. पुराबाबत राजकारण करण्यात अर्थ नाही, आंबेडकरांचं वक्तव्य. बोगस बियाणांपासून फसवणूक टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या साथी पोर्टलची मदत घ्यावी, मुख्यमंत्र्यांचं आवाहन. तर खताची लिंकिंग केल्यास कडक कारवाईचे आदेश. गाडी लेट आल्यानं मंत्रालयाच्या गेटवर अजितदादांचा खोळंबा. अजितदादांनी अधिकाऱ्यांना फटकारलं.